स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क विभाग पदभरतीचे प्रवेशपत्र डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. तेथे तुम्हाला मोबाईलच्या माध्यमाने कसं डाउनलोड करायचे त्याविषयी सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर बघा, या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर आणि हा पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर इथं कॅप्चा दिसत असेल, हा कॅप्चा इथं तुम्हाला टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तोच टाका जो तुम्ही फॉर्म भरते वेळेस तुम्हाला मेसेजने आणि ईमेल ID वरती तुम्हाला एक रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड मिळालेला असतो, तोच तुम्हाला इथे टाकायचा आहे. कॅप्चा इथं बघून टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इनवरती इथं क्लिक करायचं आहे. तर बघा, त्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. इथे तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म दिसेल आणि त्यानंतर इथं 3 लाईनीचं ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. सेकंड नंबरचं ऑप्शन पोस्ट सिलेक्शन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲक्शनचं ऑप्शन येईल, यावरती तुम्हाला एक डोळा दिसेल. बघा, इथं डोळा दिसत असेल. जर तुम्ही 2 अर्ज केला असेल तर तुम्हाला इथं अजून एक डोळा दिसेल. पुढे घेतल्यानंतर बघा अजून एक डोळा दिसेल. अशा प्रकारचा आता पहिल्या डोळ्यावरती क्लिक करून पहिलं जे पण पद आहे त्याचं ॲडमिट कार्ड तुम्ही डाउनलोड करू शकता. दुसऱ्या पदासाठी अर्ज केला असेल तर दुसरे ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता या डोळ्यावरती क्लिक करून. ठीक आहे, तर आता मी या डोळ्यावरती क्लिक करत आहे. त्यानंतर तुमच्याकडे फॉर्म ओपन होऊन येईल. त्यानंतर तुम्हाला पुन्हा इथं जे 3 लाईनीचं ऑप्शन आहे इथे तुम्हाला क्लिक करून इथे ॲडमिट कार्डचं ऑप्शन आहे, ॲडमिट कार्डवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज आल्यानंतर इथे ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन आहे, इथे क्लिक करून तुम्ही तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता आणि त्यानंतर तुमचं वेळ, टायमिंग तुम्ही सर्व काही बघू शकता. तर अशा प्रकारची संपूर्ण प्रोसेस असणार आहे. मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क विभाग पदभरतीसाठी आपण काही नोट्स काढलेले आहेत. यामध्ये मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, त्यासोबतच चालू घडामोडी या चारही विषयांचा समावेश असणार आहे. आणि त्यासोबत या भरतीसाठी तुम्हाला 12 ऑनलाईन टेस्ट आणि 12 ते 15 PDF स्वरूपात टेस्ट, तर अशा प्रकारे तुम्हाला 20 ते 25 टेस्ट अशा प्रकारच्या उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. आणि या सर्व टेस्ट सोबत तुम्हाला सर्व विषयांच्या नोट्स देखील भेटणार आहे. मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, चालू घडामोडी या सर्व विषयांच्या नोट्स देखील उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तर आपल्याला 12 ऑनलाईन टेस्ट भेटतील आणि काही PDF स्वरूपात 12 ते 15 सेपरेट टेस्ट भेटतील. हे सर्व आणि स्टडी मटेरियल त्या सर्वांची प्राइस आपण ठेवलेली फक्त 189 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर लवकरात लवकर पेमेंट करा दिलेल्या नंबरवरती आणि स्क्रीनशॉट पाठवा त्याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती. त्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये सर्व काही तुम्हाला उपलब्ध करून दिलं जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारची प्रोसेस असणार आहे. तर आता आपल्याकडे वेळ खूपच कमी राहिलेला आहे, त्यानुसार तुम्ही तुमच्या अभ्यासाला व्यवस्थित सुरुवात करू शकता. सर्व टेस्ट आणि नोट्ससाठी तुम्ही लवकरात लवकर पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवू शकता. आणि हे जर ॲडमिट कार्ड डाउनलोड करण्यासाठी कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेम आला तर एक सेपरेट नंबर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, त्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. काही चार्ज देऊन तुम्ही तुमचे ॲडमिट कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता. तर अशा प्रकारची संपूर्ण प्रोसेस असणार आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला देखील सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.